नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आदरणीय देवा जाधवर सरांचं 2025चं इयरबुक बघत आहोत, ज्यामध्ये सरांनी 1000 प्रश्न सराव प्रश्न दिलेले आहेत. त्याच्यातले आपण 500 सराव प्रश्न ऑलरेडी कंप्लीट केलेले आहे, जे तुम्हाला 8 व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जातील. त्याची प्लेलिस्ट पण मी तयार केलेली आहे. तर 500 ऑलरेडी झालेले आहेत, उरलेले 500 आपण आता कंप्लीट करत आहोत. फक्त आता मी सिक्वेन्स थोडा बदलला आहे. मी 951वा जो प्रश्न आहे, 951 ते 1000 प्रश्नापर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर सुरुवात करूया. जे मधले राहिले आहेत त्याचं पण सिरीज येणारच आहे, ते काही सोडून देणार नाही आहे. फक्त जस्ट मला एक थोडा चेंज म्हणून वाटलं की शेवटून सुरुवात करू. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. 951वा म्हणजे आजच्या व्हिडिओतला पहिला प्रश्न आहे. 2024चा रुस्तम ए हिंद किताब डॅश डॅश याने जिंकला, तर सिकंदर शेख याने. शारदा सिन्हा यांचे नुकतेच निधन झाले, त्यांना डॅश डॅश राज्याच्या गानकोकिळा म्हणून ओळखले जाते, तर बिहार राज्याच्या गानकोकिळा म्हणून. पहिला लाकडी उपग्रह वरीलपैकी योग्य विधाने ओळखा आणि चारही विधानं बरोबर आहेत. जपान देशाने बनवला पहिला लाकडी उपग्रह, जपान देशाने बनवला. उपग्रहाचे नाव लिग्नोसॅट आहे. मंगोलियन लाकडापासून तयार केला आहे. प्रक्षेपण 5 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आले. ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न. डॅश डॅश देशाने 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला, तर ऑस्ट्रेलिया या देशाने. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष ठरले, तर 47वे. 2024ची मिस युनिव्हर्स व्हिक्टोरिया थिलविन कोणत्या देशाची आहे, तर डेन्मार्क या देशाची आहे. ब्राझीलमध्ये पार पडलेली 2024ची G20 परिषद कितव्या क्रमांकाची होती, तर 19व्या क्रमांकाची होती. महात्मा फुले समता पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला, तर नागराज मंजुळे यांना. पुढचा प्रश्न, गदिमा प्रतिष्ठानच्या वतीने डॅश डॅश यांना 2024चा गदिमा पुरस्कार प्रदान करण्यात आला, तर कोणाला? आशा काळे यांना. भारताची पहिली ग्रीन हायड्रोजन फ्युएलिंग स्टेशन कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले, तर लेह या ठिकाणी. महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेत नाटोला डॅश डॅश टक्के मतं मिळाली, तर 0.72% एवढी मतं मिळाली. महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेत महायुतीला एकूण किती जागा मिळाल्या, तर 235 जागा मिळाल्या.
महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेत महायुतीला किती जागा मिळाल्या? 235. महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेत नाटोचा सर्वाधिक वापर कोणत्या मतदारसंघात झाला? तर अहेरी. महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेतील सर्वात तरुण आमदार रोहित पाटील तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून निवडून आले. सदर मतदारसंघाचा क्रमांक कितवा? तर 287. देशातील पहिले धान्य ATM कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर ओडिशा राज्यात. त्यानंतर 24 भाषांमध्ये सातबारा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र राज्य. डिसेंबर 2024मध्ये खालीलपैकी कोणत्या देशात आणीबाणी जाहीर करण्यात आली होती? तर दक्षिण कोरिया या देशात. नेतुम्बो नंदी एदेंतवाह डॅश डॅश देशाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष बनला? तर नामिबिया या देशाच्या. 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर अशोक सराफ यांना. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर वाळवी या चित्रपटाला. कोझिकोडे भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर ठरले. सदर ठिकाण कोणत्या राज्यात येते? तर केरळ राज्यात येते. देशातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूची लांबी किती किलोमीटर आहे? तर 21.8 किलोमीटर आहे. देशातील पहिले लेखकाचे गाव थानो डॅश डॅश राज्यात आहे? तर उत्तराखंड राज्यात आहे. चितळे बंधू मिठाईवाले यांनी डॅश डॅश यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली? तर सचिन तेंडुलकर यांची. ग्लोबल फायनान्स मासिकाद्वारे <clears throat> central bank report card प्रकाशित केले जाते. या रिपोर्टनुसार RBIचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांना A+ grade कितव्यांदा मिळाला? तर दुसऱ्यांदा मिळाला. जागतिक भूक निर्देशांक 2024नुसार भारताचा क्रमांक कितवा लागतो? तर 105वा क्रमांक लागतो. जागतिक वृक्षनगरीचा पुरस्कार मुंबई शहरास कितव्यांदा मिळाला? तर तिसऱ्यांदा मिळाला. मुंबईतल्या अपोलो बंदराच्या समुद्र किनाऱ्यावर दिमाखात उभ्या असलेल्या गेटवे ऑफ इंडियाला या दिवशी 100 वर्ष पूर्ण झाली. तर 4 डिसेंबर 2024ला 100 वर्ष पूर्ण झाली. डिसेंबर 2024मध्ये डॅश डॅश देशाच्या पंतप्रधानांनी इन ब्रॅकेट मिशेल बार्निये राजीनामा दिला. तर कोणी, कोणत्या देशाच्या? तर फ्रान्स देशाच्या. भारतात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा मान कोणाच्या नावावर आहे? तर अजित पवार यांच्या. सूर्याच्या बाह्य आवरणाचा अभ्यास करण्यासाठी डॅश डॅश हे मिशन इस्रोने राबवले. तो प्रोबा 3 हे मिशन इस्रोने राबवले. कशासाठी? सूर्याच्या बाह्य आवरणाचा अभ्यास करण्यासाठी.
21 डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. सदर ठराव डॅश डॅश या देशाने संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत मांडला होता. तो नंतर एकमताने मंजूर झाला. लिंकटेस्टीन. ठीक आहे. महाराष्ट्र विधानसभेचे सलग दुसऱ्यांदा राहुल नार्वेकर अध्यक्ष ठरले. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत? तर कुलाबा मतदारसंघातून. 15व्या विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कालिदास कोळंबकर यांची निवड करण्यात आली होती. ते कोणत्या पक्षाचे आहेत? तर भाजप या पक्षाचे. डॅश डॅश या देशात डिसेंबर 2024मध्ये बंडखोरांनी सरकार उलथून टाकले. तर कोणत्या देशात? सिरिया या देशात. BSFने आपल्या स्थापनेचा 2024मध्ये कोणता महोत्सव साजरा केला? तर हिरक महोत्सव साजरा केला. रौप्य म्हणजे 25 वर्ष, सुवर्ण म्हणजे 50 वर्ष, हिरक म्हणजे 60 वर्ष आणि अमृत म्हणजे 75 वर्ष. ठीक आहे. पुढे बघा, 2024चा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? तर मिशेल बॅचले यांना. शिवनेरी हापूस आंब्यास नुकतेच भौगोलिक मानांकन मिळाले. सदर आंब्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात होते? तर जुन्नर या तालुक्यात. कोणता आंबा? शिवनेरी हापूस आंबा. डॅश डॅश ही भारताची पहिली AI Mom influencer म्हणून ओळखली जाते. तर काव्या मेहरा. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पंचायत राज पुरस्कारामध्ये संयुक्तपणे प्रथम क्रमांक पुरस्कार कोणत्या राज्यांना मिळाले? तर ओडिशा आणि त्रिपुरा. ठीक आहे. केंद्रीय सरकारच्या राष्ट्रीय पंचायत राज पुरस्कारामध्ये संयुक्तपणे प्रथम क्रमांक पुरस्कार कोणत्या राज्यांना मिळाले? तर ओडिशा, त्रिपुरा. विमा सखी योजनेची सुरुवात डॅश डॅश येथून करण्यात आली. तर पानिपत येथून. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम संघटनेचा चॅम्पियन ऑफ the earth हा सन्मान कोणाला मिळाला? तर माधव गाडगीळ यांना. RBIचे 26वे नवीन गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांनी डॅश डॅश रोजी गव्हर्नर पदाचा कार्यभार स्वीकारला. तर 11 डिसेंबर 2024. नुकतेच निधन झालेले SM Krishna खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर कर्नाटक राज्याचे. भारतात नव्यानेच डॅश डॅश नवीन केंद्रीय विद्यालयांना मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली. तर 85 नवीन केंद्रीय विद्यालयांना. त्यानंतर गोल्डन ग्लोब अवॉर्डमध्ये मानांकन मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? तर पायल कपाडिया. डिसेंबर 2024 रोजी निधन झालेल्या तुलसी गौडा डॅश डॅश राज्यातील आहेत. तर कर्नाटक राज्यातील. 2024ची सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी डॅश डॅश या संघाने जिंकली. तर मुंबई संघ.
एक देश एक निवडणूक संयुक्त समितीचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर PP Chaudhari यांची. आणि आजचा शेवटचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश डॅश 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 यांची संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर मदन बी लोकूर यांची संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्यायालयाचे न्याय परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते कोण होते? सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश होते. तर अशा पद्धतीने आज आपले 50 प्रश्न पूर्ण झालेले आहेत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.